हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. मी दीपाली तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते माझ्या नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तर फ्रेंड्स, संध्याकाळच्या वाजलेले आहेत 5 आणि साहेब निघाले स्टेशनला. त्यांचं काहीतरी महत्त्वाचं काम होतं, तर मी त्यांना भाजी पण आणायला सांगितलं.
ओ मिरची कोथिंबीर पण आणा, शिमला मिरची पण आणा आणि बटाटे आणा.
तर फ्रेंड्स, आजकाल ना आमच्या इकडे रोजच असं वातावरण असतं, म्हणजे दिवसभर कडाक्याचं ऊन आणि संध्याकाळी जसं 4 वाजल्या की मग आभाळ भरलेलं असतं, हवा जोरजोरात येते आणि सोबत ना विजा पण चमकतात आणि रोजचंच हे ठरलेलंच आहे. आता हा अवकाळी पाऊस आहे तर कधीतरी आला तर ठीक आहे, पण आमच्या इथं तर ठराविक रोज पाऊस असतोच असतो संध्याकाळच्या टायमाला. तर इथे बघा थोडंसं आभाळ भरलं होतं आणि पूर्ण पावसाचं वातावरण झालेलं आहे. आणि कडाक्याच्या उन्हाळ्यात ना असं पावसाचं वातावरण खूप छान वाटतं मनाला, पण घरामध्ये ना खूप प्रॉब्लेम होतो कपडे सुकण्याचा. कारण की ना कपडे माझे ना सगळे सुकले होते व्यवस्थित, पण ना अचानक हवा आणि पाऊस जोरात आला अचानकच आणि त्यामुळे ना कपडे भिजले, जेवढे सुकले होते ते सगळे भिजले. तर आता इथे कपडे सुकायला टाकण्यासाठी स्टँड पण नाही, कारण स्टँड जो होता कपडे सुकवण्याचा तो मी खोलून ह्या पलंगामध्ये ठेवलेला आहे. तर आता तो स्टँड जो आहे तर मला वाटतं ना पुन्हा फिट करावा लागेल, कारण रोजच असं पाऊस येतो आहे आणि त्यामुळं ना कपडे सुकवण्याचा प्रॉब्लेम होतो आहे. त्यामुळं आता स्टँड लावणं गरजेचंच आहे. तर मी अगोदर आले बेडरूममध्ये आणि अगोदर हे बेडशीट वगैरे सेट केलं व्यवस्थित. आणि इथं ना हवा एकदम छान सुटली होती, एकदम थंडगार हवा येत होती आणि ना अशा टायमामध्ये ना खिडकी ओपन करून बसायला खूप छान वाटतं. तर इथे बघा स्टँड नव्हता म्हणून मी कपडे असे इकडे तिकडे सुकायला टाकले आणि जे काही जड कपडे होते ना ते बाहेर टाकले, म्हणजे बाहेर ना हवा होती. आणि आता ना पाऊस एकदम कमी झाला होता, मगाशी पाऊस पडला भरपूर, पण आता पाऊस कमी झाला होता. त्यामुळं ना मी अलीकडच्या रश्शीवरती सगळे कपडे सुकायला टाकले आणि जेवढं होता होईल तेवढं आतमध्ये कपडे टाकले म्हणजे बेडरूममध्ये. आणि पाऊस संपल्यामुळे उरलेले जे कपडे होते ते पुन्हा मी बाल्कनीमध्ये सुकायला टाकले. आणि आता इथे संध्याकाळचा झाडू मारून घेते पूर्ण घराला आणि जे काही घरातले कानाकोपरे आहेत तिथून सगळं व्यवस्थित असं झाडू मारावा लागतो, कारण की ना मुलं खात खात काहीतरी कुठंतरी थोडंफार सांडतं, कुठं काहीतरी पडतं कानाकोपऱ्यामध्ये, ज्यामुळं मुंग्या वगैरे होतात. आणि त्यामुळं ना सगळं सामान इकडचं तिकडं हटवून पूर्ण घराला व्यवस्थित असं झाडू मारून घेते.
आणि आज दुपारी बसल्यावरती ना मी न्यूजला बघितलं तर सगळीकडं पाऊस चालू आहे. म्हणजे मला वाटत होतं की आमच्या इकडेच पाऊस चालू आहे, कारण की इकडं नदी वगैरे आहे त्यामुळे इकडं पाऊस पडत असेल. पण ना न्यूजला बघितलं तर सगळीकडेच पाऊस चालू आहे. आणि आता उन्हाळ्याचे दिवस आहेत की पावसाळ्याचे दिवस आहेत हेच समजून येत नाही, कारण की रोज कंटिन्यू पाऊस पडतो आहे आमच्या इथे. त्यामुळं ना कन्फ्युजन झालं आहे की नेमकं जून चालू आहे का मे चालू आहे. आणि इथे किचनमध्ये ना मी थोडंसं चेंजेस केले की एका कोपऱ्यामध्ये तुम्हाला जो गॅसचा बाटला दिसत होता ना, तर तो बाटला थोडंसं खराब दिसायचा. म्हणजे किचनमध्ये ना पूर्ण जो शो आहे तो जात होता त्या बाटल्यामुळे. त्यामुळं ना मी बाटला जो आहे तो ह्या किचनच्या प्लॅटफॉर्मच्या खाली ठेवला आहे. आणि प्लॅटफॉर्मच्या खालचा जो टप होता ना रेशन भरायचा, तो मी त्या बाटल्याच्या जागेवर ठेवलं बाहेर. आणि थोडंफार कधी कधी असं काहीतरी चेंजेस वगैरे मी करतच राहते नेहमी. म्हणजे हे चांगलं दिसतं का, ते चांगलं दिसतं का, असं म्हणजे घरामध्ये ना प्रत्येक ह्याच्यामध्ये मी चेंजेस करतच राहते नेहमी. तर आता इथे ना पूर्ण घराला व्यवस्थित झाडू मारून झालेला आहे आणि खिडकी उघडली ना तर थंडगार फ्रेश एकदम हवा येत होती, त्यामुळं छान वाटत होतं. पण पाऊस फक्त बंद <laughs> झाला ना तर छान वाटतं, कारण की ना पाऊस चालू झाला ना तर थोडेफार शिंतोडे वगैरे आतमध्ये येतात, त्यामुळं ना खिडकी बंद करावी लागते. तर आता इथे ना किचन काउंटरवरती थोडंसं पाणी सांडलं होतं, ते मी वायपरने काढून घेतलं. आणि त्यानंतर आता हे किचन काउंटर पूर्ण डस्टरनी, सुक्या डस्टरने पुसून घेतलं. आणि आता स्वयंपाकाला सुरुवात करता येते. आणि आज ना मी डाळ भात वगैरे जे रेग्युलर जेवण असतं ते अजिबात बनवणार नाही, कारण की आज ना बेत होता पुरी भाजी बनवायचा आणि पनीर पराठा बनवायचा आहे. तर त्यामुळं ना आता इथे ना मी बटाट्याची भाजी बनवायची आहे, सुकी बटाट्याची भाजी. त्यामुळं ना बटाटे उकडायला टाकणार होते कुकरमध्ये. आणि रोज ना डाळ भात किंवा काही नॉनव्हेज हे ते असंच चालू असतं, त्यामुळं ना कधीतरी असं काहीतरी वेगळा बेत केला ना तर खूप छान वाटतं. तर आता इथे मी 3 ना मोठे मोठे बटाटे घेतले, कारण की ना अनुष्काला ती भाजी खूप आवडते, त्यामुळं ना मोठे मोठे बटाटे घेतले. आणि ही जी साहेबांनी भाजी आणली होती शिमला मिरची आणि कोथिंबीर कढीपत्ता वगैरे, तर ना याच्यातली ना कोथिंबीर जी आहे ती अर्ध्यापेक्षा जास्ती खराबच होती, कारण पाऊस पडल्यामुळं असं भाज्या वगैरे खराब होतात आणि चिखलच निघतो जास्तीत जास्त पावसाळ्याच्या ह्याच्यामध्ये. त्यामुळं ना जी कोथिंबीर होती ती एकदम खराब निघाली होती. हे बघा पूर्ण पिवळी पिवळी पडलेली आणि चिखल चिखल होता त्या कोथिंबीरमध्ये. त्यामुळं ना मी एका साईडला ठेवून घेतली आणि अगोदर ना हे बटाटे उकडायला टाकते आणि त्यानंतर जे कोथिंबीर वगैरे आहे ती साफ करते. तर जे कोथिंबीरची जी जाळी होती भाजी ठेवलेली, तर ती मी बाहेर नेऊन ठेवली. आणि त्यानंतर आता इथे मी बटाटे उकडायला टाकते. आणि बटाटे उकडायला टाकताना ना मी नेहमी अर्धे अर्धे बटाटे म्हणजे कापून टाकते, म्हणजे एका बटाट्याचे दोन भाग करून टाकते. कारण की कधी कधी ना बटाटासुद्धा आतमधून काळं काळं असतं आणि काहीतरी किडलेलं असतं आणि ते अख्खंच टाकलं ना तर ते तसंच शिजतं आणि ते म्हणजे ना खराब वाटतं. त्यामुळं ना मी बटाटे म्हणजे उकडायला टाकत असले तर नेहमी चेक करून असं अर्धे अर्धे तुकडे करूनच बटाटे उकडायला टाकते. तर आता इथे कुकरमध्ये बटाटे उकडायला टाकले आणि त्यानंतर इथे मी लसूण वगैरे सोलून घेते आणि जी काही भाजीची तयारी आहे ती करून घेते. कोथिंबीर तर भरपूर घाण होती आणि चिखल होता, तर मी साफ करून करून जवळजवळ 70% कोथिंबीर फेकून द्यावी लागली. आणि इथे मी ना कोथिंबीर वगैरे नीट करून किचनच्या आतमध्ये जेव्हा येऊन बघितलं तेव्हा ना ह्या बाल्कनीमधून थोडेफार पाण्याचे शिंतोडे आतमध्ये आले होते. कारण की ना पाऊस कमी आहे पण ना हवा भरपूर आहे इकडे, त्यामुळं जे काही पाऊस पडतोय तो डायरेक्टली आतमध्ये येतोय घरामध्ये. तर आता इथे ना कोथिंबीर, मिरची, कढीपत्ता आणि शिमला मिरची एवढ्या काही भाज्या होत्या, तर हे सगळं ना धुवून स्वच्छ घेतलं. आणि आता यातलं ना मला मिरच्या लागणार आहेत तर मिरच्या काढून ठेवते. आणि अद्रक होती तर अद्रक ना मी ह्या टोपलीमध्ये ठेवत असते. आणि अद्रक ना कधीच आपण फ्रीजमध्ये वगैरे ठेवायची नसते, ज्यामुळं काहीतरी रोग होत असतो. फ्रीजमध्ये अद्रक ठेवून तीच अद्रक जर आपण वापरली आणि खाल्ली ना तर त्याच्यामुळं रोग होत असतो. त्यामुळं ना अद्रक ना वरतीच ठेवायची, कधीही फ्रीजमध्ये ठेवायची नाही. त्यामुळं ना मी सगळे जे काही अद्रक जमा होते ते अद्रक त्या टोपलीमध्ये ठेवते एका साईडला. आणि आता त्यानंतर ना मी इथे मिरच्या काढल्या होत्या, कारण की बटाट्याची भाजी बनवण्यासाठी ना मिरचीचा ठेचा बनवायचा होता. म्हणजे मिरची आणि लसूण दोन्ही वाटून घ्यायचं होतं मीठ टाकून, तर त्यासाठी ना इथे मिरच्या भाजत होते.
पेपर लिहिताना काहीच वाटत नाही एक मार्क.
78 होते मला, 79 पाहिजे होते, 78 होते, 79 पाहिजे.
आणि ते बाहेर ना बापाचं आणि लेकीचं एक विषय चालू होता महत्त्वाचा, आणि तो विषय होता शाळेचा. तर साहेब तिला म्हणजे अनुष्काला सांगत होते की आमच्या शाळेमध्ये असं व्हायचं, तसं व्हायचं, आमच्या परीक्षा अशा व्हायच्या आहे. ते त्यांनी त्यांच्या जुन्या आठवणी सांगत होते. आणि अनुष्काचं पण चालू होतं की परीक्षेमध्ये काय काय झालं, काय काय नाही, हे ते म्हणजे त्यांचा महत्त्वाचा विषय चालू होता.
आणि वैभव तर गेला होता खेळायला, तो जास्तीत जास्त संध्याकाळच्या टायमाला ना खेळायला जातो. आणि इथे बघा लाईटसुद्धा ये जा ये जा करत होती, कारण की ना पावसाळा असला ना तर असंच लाईटीचा प्रॉब्लेम होतो. म्हणजे हे हवा वगैरे जास्ती सुटली ना तर लाईट बंदच करतात, कारण की ना वायरी वगैरे तुटून पडू शकतात किंवा कुठला पोल वगैरे पडू शकतो लाईटीचा. त्यामुळं ना हवा जर जास्ती प्रमाणात सुटली तर मग लगेच लाईट बंद करतात आणि ते आपल्या सेफ्टीसाठीच असतं, ते चांगल्यासाठीच असतं. त्यामुळं थोडा वेळ तर आपल्याला सहन करावंच लागतं. हवा वगैरे सुटली तर लाईट बंद झाली तर थोड्या वेळ आपल्याला जरा काढावा लागतो त्रास. पण घरामध्ये ना इन्व्हर्टर असल्यामुळं काही टेन्शन नाही वाटत. तर आता इथे ना बटाटे व्यवस्थित असं शिजले होते. तर आता हे बटाटे ना ह्याचे साल जे आहे ते काढून याला स्मॅश करून घ्यायचं आहे.
बाजारात घेऊया ना सॅटरडे. हे आता घ्यायला गेलो ना आता लय महाग देते.
नाही, ऑनलाईन बघा हो मी.
आणि इथे साहेब ना मुलांसाठी आणि स्वतःसाठी पावसाळी चप्पल बघत होते, कारण की आता थोड्या दिवसाच्या नंतर लगेच शाळा चालू होईल, त्यामुळे ना पावसाळ्यात वापरण्यासाठी सगळ्यांना चप्पल लागेल, कमीत कमी ह्या तिघांना तरी. आणि मी तर काय घराच्या बाहेर निघत नाही, त्यामुळं मला काय माझा काय प्रश्नच नाही. आणि ऑलरेडी मी नवीन चप्पल घेतलीच होती आता, म्हणजे थोड्या दिवसापूर्वी, एक महिना झाला असेल नवीन चप्पल घेतली होती, त्यामुळे मी काही नवीन चप्पल घेणार नाही. पण बाकी ह्या तिघांसाठी चप्पल घेणं चालू होतं. तर साहेब बोलत होते की असं दुकानामधून घेण्यापेक्षा ऑनलाईन चप्पल चांगले भेटतात. आणि खरंच आहे, ऑनलाईन चप्पल मी पण एकदा घेतली होती सँडल, तर भरपूर दिवस टिकली सँडल आणि चांगली क्वालिटीची सँडल होती आणि थोडासा भाव पण कमीच असतो. तर आता इथे ना भाजीला फोडणी देण्यासाठी मी पॅन ठेवलं, त्यामध्ये 1.5 चमचा ऑइल टाकलं आणि त्यामध्ये राई जिरे टाकले आणि त्यानंतर कढीपत्ता टाकला. आणि मग आता हा फायनली मिरचीचा ठेचा, म्हणजे लसूण आणि मिरची वाटली होती तर हे टाकलं. आणि त्यानंतर त्याला ना हलकं असं फ्राय होऊ दिलं, फक्त लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत एवढं हलकं असं फ्राय केलं. त्यानंतर फक्त याच्यामध्ये हळद टाकायची आहे. तर हळद मी अर्धा चमचा अगोदर टाकली होती, त्यानंतर वरून थोडीशी टाकली. आणि आता हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आणि मीठ आत्ताच टाकायचं नाही, मीठ नंतर टाकायचं, कारण की ना मिरची वाटताना तर मीठ वापरलंच होतं, त्यामुळं नंतर आपण जरा टेस्ट करून बघायचं भाजी आणि त्यानंतर जेवढी गरज आहे तेवढंच मीठ टाकायचं. तर आता हे स्मॅश केलेले जे बटाटे आहेत ते सुद्धा मी ह्या मसाल्यामध्ये व्यवस्थित असं परतून घेतले, म्हणजे सगळं मिक्स केलं व्यवस्थित असं. आणि ही भाजी ना खूप टेस्टी होते, म्हणजे वडापावची भाजी आहे तर खूप टेस्टी होते. त्यानंतर याच्यामध्ये ना बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली आणि थोडीशी भाजी टेस्ट करून बघितली तर थोडंसं मीठ कमी होतं, थोडंसं मीठ पण टाकलं मी त्यानंतर.
आणि आता इथे ना सुरुवात केली आहे पुऱ्या बनवायला. तर पुऱ्याचं पीठ ना मी जसं आपण चपात्याचं पीठ मळतो ना तसंच मळलं आहे, फक्त त्यामध्ये ना थोडासा ओवा, एक चमच्याभर ओवा क्रश करून टाकला हाताने आणि त्यानंतर थोडीशी हळद टाकली होती. फक्त हे दोन वस्तू मी ॲड केलं याच्यामध्ये, म्हणजे ओवा आणि हळद फक्त जास्ती टाकली. पुऱ्या बनवताना ना ओवा आणि हळद टाकली ना तर पुऱ्यांची एकदम चांगली टेस्ट येते. आणि त्यानंतर मी मोठी अशी चपाती लाटून घेतली आणि ह्या वाटीने ना अशा प्रकारे मी पुऱ्या बनवते. काही काही जण ना डायरेक्टली असं छोटे छोटे पोळ्याच लाटतात आणि म्हणजे पुऱ्या बनवतात, पण मी ही अशा पद्धतीने बनवते. म्हणजे लहान मोठ्या पण पुऱ्या होत नाहीत आणि एका आकाराच्या होतात, गोल गरगरीत पुऱ्या होतात आणि शिवाय फटाफट पण होतात. त्यामुळं ना मी अशा प्रकारेच करून घेते. तर आता इथे ना एका पाठोपाठ एक मी चपात्या लाटत होते आणि त्यानंतर ह्या वाटीने पुऱ्या ज्या आहेत त्या कापून तयार करत होते.
तेल सांडलं वाटतं.
हो का? तेल तिकडं आहे.
तर इथे अगोदर ना मी सगळ्या पुऱ्या लाटून घेतल्या आणि कारण की ना जेवायला बसलं सगळेजण की एकदम फटाफट फटाफट असं पुऱ्या तळून देता येतं आणि लाटत आणि शेकत एकदाच बसलं ना पुऱ्या तर थोडासा वेळ लागतो, म्हणजे जेवायला बसलेल्या माणसांना पटापट पुऱ्या भेटत नाहीत. त्यामुळं ना मी अगोदर लाटून घेतल्या पुऱ्या आणि त्यानंतर आता तेल तापतंय तोपर्यंत मी इथे पनीर जे आहे ना पनीर खिसून घेतलं, कारण की पनीरचा पराठा पण बनवायचा आहे. आणि पनीरची ना कोणतीही वस्तू म्हणजे पनीर ना सगळ्यात बेस्ट वाटतं मला. पनीरच्या पुढे ना कुठलाही स्वयंपाक अधुरा आहे आणि मला कोणतीही वस्तू जरी खायला दिली ना तरी पनीर जर असलं तर मी पनीरलाच निवडणार, इतपत पनीर आवडतं मला. तरी ते थोडंसं पनीर होतं तर आता मी पराठा बनवते. वैभव थोडासा खाल्ला तर खाईल आणि बाकी मग अनुष्का आणि अनुष्काचे पप्पा तर दोघं पण खात नाहीत पनीर वगैरे. तर आता मी त्यांच्यासाठी इथे भाजी वगैरे बनवलेली होती, तर आता फक्त पुऱ्या तळून तळून देत होते आणि अनुष्का आणि साहेब दोघंजणं बसून जेवण करत होते आणि वैभवचा ना अभ्यास चालू होता काहीतरी, तो लिहत बसला होता. तो बोलला की मी नंतर जेवतो तुझ्यासोबत. तर मग ते बापलेकं दोघंजणं आत्ता जेवत होते आणि आम्ही माईलेकं दोघंजणं थोड्या वेळाच्या नंतर जेवू.
तर इथे बघा हॉलमध्ये बसून दोघा बापलेकाचं म्हणजे जेवण चालू आहे आरामात आणि गरम गरम पुऱ्या मी तळून देत होते त्यांना. आणि पुऱ्या ना कधीही गरम असल्या ना तरच खाव्याशा वाटतात, थंड झालेल्या पुऱ्या ना कोणालाच आवडत नाही, मलासुद्धा आवडत नाही थंड झालेल्या पुऱ्या. त्यामुळंच मी त्यांना जेवायला सांगितलं आणि मग मी त्यांना पुऱ्या तळून तळून देत होते. तर अशा प्रकारे ना रोजचं जे रेग्युलर जेवण असतं त्याच्याशिवाय जर काही वेगळं काहीतरी बनवलं ना, साधं सिंपल जरी असलं तरी पण काहीतरी वेगळं बनवलं ना तर ते आपल्यालासुद्धा छान वाटतं आणि आपल्या फॅमिलीलासुद्धा छान वाटतं. तर आता इथे ना वैभवसाठी एक ताट बनवलं इथे मी आणि आता वैभव येत होता हात धुवून, तोपर्यंत नाही मी इथे पराठा पण बनवून घेते, कारण की एवढं पनीर होतं घरामध्ये आणि आता याची भाजी वगैरे बनवत बसायला ना हे नव्हतं, त्यामुळं ना मी पराठा बनवला. पराठा पण एकदम टेस्टी लागतो याचा. तर इथे ना मी जास्ती काही म्हणजे हे करत बसणार नाही, फक्त साधा सिंपल पराठा बनवते. तर अगोदर ना पनीर खिसून घेतलं, त्यानंतर त्याच्यामध्ये ना थोडंसं लाल तिखट टाकलं चवीपुरतं आणि मीठ टाकलं चवीपुरतं आणि त्यानंतर चिली फ्लेक्स होते तर ते सुद्धा टाकले मी याच्यामध्ये आणि हे सगळं ना व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आणि आता हेच ह्याच्यामध्ये भरून घेते पराठा बनवण्यासाठी. आणि मी ना अगोदर 2 पराठे बनवायचा विचार केला होता, त्यानंतर मग विचार केला की आता खूप उशीर झाला आहे त्यामुळं एकच पराठा बनवायचा आणि मोठा एकदम पराठा बनवायचा एकदम भरून, त्यामुळं ना मग मी एकच पराठा बनवायचं ठरवलं आणि इथे एकच पराठा बनवते सगळ्या पनीरचा. आणि कसलाही पराठा असो, मग ते आलू पराठा असो किंवा पनीर पराठा असो, पण तो ना भरलेला असावा, त्यामध्ये जो मसाला असतो तो पूर्ण असा भरलेला असावा काटोकाट, तेव्हाच पराठा छान लागतो. नाहीतर ना साधे सिंपल चपातीसारखं जर पातळ पराठा असला ना तर तो अजिबात चांगला लागत नाही. तर आता इथे मी ना पनीर एकदम भरभरून भरलं याच्यामध्ये आणि आता याचा ना जेवढं होतं आहे तेवढंच लाटून घेते. आणि आता इथे तवा पण तापलेला आहे, तर याला ना थोडंसं ऑइल लावून घेतलं आणि त्याच्यानंतर याच्यावरती हा पराठा आता व्यवस्थित असा खरपूस असा शेकून घेणार आहे.
माझं झालं बघा आता झोप.
जेवण झाल्यावर कमीत कमी 3.
आणि हे पहा, इथे एकदम भरभरून असं पनीर भरलेला एकदम भारी टेस्टी पराठा तयार झालेला आहे. तर पनीर म्हणलं ना तर सगळ्यात बेस्ट जेवण असं मला वाटतं. पनीरच्या पुढे ना कुठलंच म्हणजे काहीच आवडत नाही दुसरं, एवढं मला पनीर आवडतं आणि त्याचा पराठा तर एकदम छान लागतो. तर फ्रेंड्स, आता हा व्हिडिओ जो आहे तो मी इथेच थांबवते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कॉमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया आपण नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. बाय.